डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या खांद्यावर हात टाकून नगरसेवक मनोहर डुंबरे यांनी फोटो सेशन केल्याच्या निषेधार्थ ठाण्यातील मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांकडून आंदोलन करण्यात आलं. डुंबरे यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळेला करण्यात आली आहे. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करण्यासाठी भाजपाच्या वतीनं आंदोलनं करण्यात आली होती. या आंदोलनादरम्यान मनोहर डुंबरे यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या खांद्यावर हात ठेवल्याचं छायाचित्र माध्यमावर झळकलं होतं. या प्रकरणी करण खरात आणि अशोक सोनावले यांनी तक्रार दाखल करूनही गुन्हा दाखल न झाल्यानं शुक्रवारी समीर नेटके आणि अशोक सोनावले यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. यावेळेला कार्यकर्त्यांकडून डुंबरे आणि मनुस्मृतीचं चित्र फाडण्यात आलं. समीर नेटके यांनी या प्रकरणी डुंबरे यांच्यावर ॲट्रॉसिटी अन्वये गुन्हा दाखल न केल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिला.
माझं नाव अशोक रमेश सोनावले. काल मी वर्तकनगर पोलीस स्टेशनमध्ये अ, भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक मनोहर डुंबरे यांच्याविरुद्ध ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होण्यासाठी तक्रारी अर्ज दिलेला आहे. ते देत असताना पोलिसांनी सांगितलं आम्ही याच्यावरती तात्काळ यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा, नाही तर आम्ही त्यांच्याविरुद्ध तीव्र आंदोलन करू. अजूनपर्यंत त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला नाही, म्हणून आम्ही एक सुरुवात केली आंदोलनाची. याच्यावर जर आणखीन जर याच्यात लवकरात लवकर गुन्हा दाखल झाला आहे तर आम्ही आणखीन तीव्र आंदोलन करू.